हाय फ्रेंड्स, आज आम्ही गेलेलो प्रथमेश परब आणि क्षितिजाच्या लग्नाला. क्षितिजा माझी स्कूल फ्रेंड आहे आणि तिने आम्हाला सगळ्यांना लग्नाला बोलवलं होतं. इथे जाताना आपण बघतोय खूप सारे त्यांचे फ्लेक्स आणि उत्सुक लोक त्यांच्या फ्लेक्ससोबत फोटो काढताना. इथे प्रथमेश दिसतोय आणि त्याला बघून खूप मज्जा आली. तेवढ्यात लग्नी लग्नाला नवरीची एंट्री झाली. नवरीला तिच्या मामाने उचलून घेतलं आणि स्टेजच्या जवळ आणलं. आम्ही तिला बघून खूप खुश झालो. तिचा लुक जरी सर्वसाधारण असला तरी पण खूपच जास्त डिसेंट वाटत होती. लग्न लागताना पाहून मनामध्ये धडधड होत होती. कॅमेरामॅन नुसते मध्ये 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 जाऊन मी शॉट घेण्याचा प्रयत्न करत होते.
त्यांचे.
इथे सगळेजण खूप खुश होते. आता वरमाळेची वेळ आलेली. आता नवरीने नवऱ्याच्या गळ्यामध्ये पहिले हार घातला आणि नंतर मग नवऱ्याने नवरीच्या गळ्यामध्ये. सगळेजण इतके जास्त ओरडत होते ना की बघायलाच नको. आता सगळेजण नुसते कॅप्चर करण्याच्या मागे लागलेले, नुसते फोटोज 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 फोटोज. खूप जास्त खुश दिसत होते दोघंजणं. त्यानंतर आली जेवणाची वेळ. जेवणामध्ये विविध पदार्थ. इथे अभिनव का अभिनव आला होता. त्यानंतर एंट्री झाली क्षितिजा आणि प्रथमेशची. ही सेकंड एंट्री होती, रिसेप्शन लुकसारखं होतं. त्याच्यानंतर दोघंजणं डान्स करत करतच आतमध्ये आले. मस्त दिसत होते एकदम. <clears throat> त्यानंतर आम्ही त्यांना पुढे पुढे जसे जात होते तसे जसे लोकांची एवढी गर्दी होत होती मागून, सगळेजण नुसते त्यांना कॅप्चर करण्याच्या मागेच होते. दोघंजण इतके खुश होते ना ते, आणि आम्ही पण सगळे खूप खुश होतो त्यांना बघून.
सगळीकडून नुसते.
क्षितिजा खूपच जास्त खुश होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसतच होता. यानंतर दोघं पुढे पुढे जात होते. आम्ही त्यांच्यासोबत सेल्फी पण घेतला. त्यानंतर सुप्रिया पाठारे आणि पृथ्वीकसोबत फोटो काढले, काही स्वतःचे फोटो काढले. त्याच्यानंतर मग शेवटी दगडू आणि क्षितिजाचं लग्न झालं.